अमरावतीत अनुकंपा तत्वावरील 45 रिक्त पदांवर नियुक्तीसाठी 4 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मेळाव्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते झाले. यावेळी गट क सामायिक प्रतीक्षा यादीतील 150 पैकी 116 उमेदवार उपस्थित होते, ज्यांच्याकडून शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी पसंतीक्रम भरून घेण्यात आला. जिल्हाधिकारी येरेकर यांनी सांगितले की अनुकंपा नियुक्ती ही शासनाची सहानुभूतीपूर्ण आणि प्राधान्याची प्रक्रिया आहे. पात्र उमेदवारांना याचा निश्चित लाभ मिळेल. ही प्रक्रिया संवेदनशीलपणे हाताळण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. अनुकंपाधारकांच्या अडचणी लक्षात घेऊन शासनाने निर्णय घेतला असून संपूर्ण राज्यात 15 सप्टेंबर 2025 पर्यंत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. उमेदवारांनी पदाचे ऑप्शन विचारपूर्वक निवडावे असे आवाहन त्यांनी केले. सर्व विभाग प्रमुखांना 15 सप्टेंबर पूर्वी नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. मेळाव्यात विविध विभागातील 45 रिक्त पदांसाठी नियुक्ती प्रक्रिया राबविण्यात आली. अंतिम शिफारस पत्र प्राप्त उमेदवारांना 15 सप्टेंबर 2025 रोजी नियोजन भवन येथे आयोजित मेळाव्यात संबंधित विभागांमार्फत एकत्रितपणे नियुक्तीपत्र वितरित केले जाणार आहे. निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी विविध विभागांचे अधिकारी, उमेदवार आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोला येथे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान अकोल्यात जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न झाली. ग्रामीण भागाचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास हा देशाच्या प्रगतीचा कणा आहे. यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावी आणि दूरदर्शी ठरेल, असे प्रतिपादन खासदार अनुप धोत्रे यांनी केले. 4 सप्टेंबर 2025 रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे आयोजित जिल्हास्तरीय कार्यशाळेत ते बोलत होते. या कार्यशाळेत ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यशाळेला आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी वर्षा मीना, अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयातील उपायुक्त राजीव फडके, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके, उपजिल्हाधिकारी महेश पारांडेकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे उपस्थित होते. खासदार धोत्रे यांनी सांगितले की हे अभियान ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासोबतच संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयांची अंमलबजावणी आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी नवीन ऊर्जा निर्माण करेल. आमदार मिटकरी यांनी प्रत्येक गावाने आधुनिक, पारदर्शक आणि लोकभिमुख कार्यप्रणाली राबवावी असे आवाहन केले. स्थानिक स्वराज्य संस्थांना सक्षम केल्याशिवाय शाश्वत विकास साध्य होणार नाही, असे त्यांनी नमूद केले. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी नागरिकांनी दरमहा कर भरण्यास सहकार्य करावे आणि ग्रामपंचायतींनी ऑनलाईन कर सुविधा उपलब्ध करावी असे सांगितले. यावेळी अकोट पंचायत समिती अंतर्गत रोहनखेड ग्रामपंचायतीने कर भरण्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या QR कोडचे अनावरण करण्यात आले. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके यांनी सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना सकारात्मकतेने काम करण्याचे आवाहन केले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे आणि यशदाचे प्रशिक्षक SP Padghan यांनी अभियानाच्या शासन निर्णयावर आधारित सविस्तर सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिगंबर लोखंडे यांनी केले. सूत्रसंचालन यशदाचे प्रशिक्षक रोहिदास भोयर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक गट विकास अधिकारी राजेश खुमकर यांनी केले. अमरावती शहरात 5 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत अमरावती शहरात वाहतूक नियमांमध्ये बदल करण्यात आले आहे. मिरवणुकीमुळे ही व्यवस्था लागू करण्यात आली असून याबाबत पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांनी अधिसूचना जारी केली आहे. ट्रान्सपोर्ट नगर ते नागपुरी गेट चौकात मिरवणुकीदरम्यान सर्व जड वाहनांना प्रवेश बंद असून हलक्या वाहनांसाठी एकेरी वन वे वाहतूक सुरू राहील. चित्रा चौक ते पठाण चौकात जड वाहनांना प्रवेश बंद असून हलक्या वाहनांची वाहतूक प्रभात टॉकीज आणि दीपक चौकामार्गे वळवली जाईल. लालखडी ते पठाण चौकात जड वाहनांना प्रवेश बंद असून हलक्या वाहनांची वाहतूक लालखडी रिंग रोड मार्गे वळवली जाईल. अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथे स्थापन केलेल्या मराठी भाषा विद्यापीठाचा पहिला वर्धापन दिन शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठाच्या प्रांगणात साजरा होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कुलगुरू डॉक्टर अविनाश आवडगावकर भूषवणार आहेत. यावेळी आचार्य श्री कारंजेकर बाबा, डॉक्टर गिरीश गांधी, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, अमर काळे आणि आमदार चंदू यावलकर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात विद्यापीठातर्फे देण्यात येणारे 2 प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मराठी भाषेतील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल ज्येष्ठ भाषा तज्ज्ञ आणि व्याकरणकार प्राध्यापक यास्मीन शेख यांना पहिला मराठी भाषा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसेच सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते अशोक आणि ज्योती काकडे यांना समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादची मिरवणूक दिनांक 5 सप्टेंबर ऐवजी दिनांक 9 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेतला असून शाळा व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दिनांक 5 सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची मिरवणूक, ईद ए मिलादुन्नबी मिरवणूक तसेच दिनांक 6 सप्टेंबर रोजी श्री गणेश उत्सव मिरवणूक मागे पुढे असल्याने समाजात एकता अखंडता असावी याकरिता अकोला जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादुन्नबी मिरवणूक दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादचा उत्सव साजरा करणे सोयीचे होईल याकरिता दिनांक 9 सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टीचा आदेश होण्यास जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी विनंती केली आहे. दिनांक 2 ऑगस्ट 2019 नुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रकान्वये जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या आदेशाद्वारे दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी अकोला शहरातील शाळा व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील सर्व तालुके आणि गावांमध्ये राज्य शासन व पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने फार्मर कप या उपक्रमाची व्याप्ती वाढविण्यासाठी कृषी विभागाचे प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्य शासनाची उच्चस्तरीय समिती व पाणी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने राज्यात 2026 ते 27 या वर्षासाठी 15,000 शेतकरी उत्पादक गट तयार करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी करून घेण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. कृषी क्षेत्रात नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर वाढविणे, उत्पादित शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळवून देणे, शेतीमध्ये उत्पादकता वाढविणे, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी शासन विविध पातळीवर अनेक उपाययोजना करत आहे. 23 मार्च 2025 रोजी झालेल्या पाणी फाउंडेशनच्या वार्षिक कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रात सत्यमेव जयते फार्मर कपची घोषणा करण्यात आली. सत्यमेव जयते फार्मर कप या उपक्रमाला व्यापक स्वरूपात राबविण्यासाठी राज्य शासन पाणी फाउंडेशनला सहकार्य करेल.
फार्मर कप या उपक्रमाला राज्य शासनाशी जोडल्याने कृषी क्षेत्राच्या विकासासाठी मदत होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देखील शेतकरी उत्पादक संघटना तसेच शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी अनेक ठोस पावले उचलत आहेत. विकसित महाराष्ट्र 2047 मध्ये कृषी विकासाला अत्यंत महत्त्व देण्यात आले आहे. त्याच दृष्टीने राज्यातील हा उपक्रम देखील महत्त्वपूर्ण ठरेल, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले. पाणी फाउंडेशनने 2021 पासून सत्यमेव जयते फार्मर कप या उपक्रमाच्या माध्यमातून 50,000हून अधिक शेतकऱ्यांना शेतकरी गटात संघटित केले आहे. यापैकी जवळपास अर्धे गट महिला शेतकऱ्यांचे असल्यामुळे हा उपक्रम महिला सक्षमीकरणासाठी एक प्रभावी व्यासपीठ ठरला आहे. सध्या हा उपक्रम महाराष्ट्रातील 46 तालुक्यांमध्ये आयोजित केला जातो. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ झाली आहे. तरीही ग्रामीण भागातील नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी, शेतीमध्ये सामूहिकीकरणासाठी, लोकचळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि गावात विस्तार करण्याची क्षमता आणि गरज आहे. पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यांमध्ये कार्यरत असलेल्या 17 संवर्गातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक प्रश्नांना न्याय देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी सांगितले. मंत्री डॉक्टर उईके यांच्या अध्यक्षतेखाली पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात बैठक मंत्रालयात घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीस आदिवासी पेसा जिल्ह्यातील मानधनावरील कर्मचारी उपस्थित होते. मंत्री डॉक्टर उईके म्हणाले, पेसा भरती प्रक्रियेबाबतचे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. सर्वोच्च न्यायालयात याबाबत दाखल याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना शासनाने मानधन तत्वावर नियुक्ती दिली आहे. न्यायालयीन प्रक्रिया अंतिम होईपर्यंत पेसा क्षेत्रातील नियुक्त्या मानधन तत्वावरच होणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. भरती प्रक्रियेच्या संदर्भातील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुढील कार्यवाही करण्यात येईल. राज्य जनजाती सल्लागार परिषदेची बैठकही लवकरच घेण्यात येईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. दर्जेदार चित्रपट बघणारा प्रेक्षक वर्ग निर्माण व्हावा तसेच गाजलेल्या जुन्या चित्रपटाचा आस्वाद सिनेरसिकांना घेता यावा याकरिता आगामी काळात दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या माध्यमातून फिल्म स्टडी सर्कल हा अनोखा उपक्रम राबविणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली. ते गणेशोत्सव निमित्त दादासाहेब फाळके चित्रनगरीतील राजाच्या दर्शनासाठी आले असताना त्यांनी ही घोषणा केली. चित्रनगरीतील गणेशोत्सवाचे यंदाचे 32वे वर्ष आहे. मंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले, सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ चित्रकर्मींच्या उन्नतीसाठी सातत्याने विविध योजना, उपक्रम, अभियान राबवित आहे. या उपक्रमामुळे दर्जेदार चित्रपट बघणारा प्रेक्षक वर्ग निर्माण होईलच, मात्र या उपक्रमाच्या माध्यमातून सिनेरसिकांना जुने दर्जेदार मराठी चित्रपट मोठ्या पडद्यावरती बघण्याची पर्वणीच मिळणार आहे. सह्याद्री वाहिनी आणि महामंडळाच्या संयुक्त विद्यमाने सह्याद्री वाहिनीवर दर्जेदार मराठी चित्रपट प्रसारित करण्याचा उपक्रम देखील सुरू करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे मराठी सिनेसृष्टीला प्रोत्साहन मिळेल, अशी भावना मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी व्यक्त केली. यावेळी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील, सहव्यवस्थापकीय संचालक प्रशांत साजनीकर यांच्यासह सुप्रसिद्ध दिग्दर्शक निर्माता सुभाष घई, अभिनेते मिलिंद दास्ताना, अभिनेत्री रुपाली गांगुली उपस्थित होते.